पण आज आलोय hadsar म्हणून एक किल्ला आहे जुन्नरमध्ये. त्या किल्ल्यावर अनामिका देवीचं एक मंदिर आहे. तर हे संपूर्ण मंदिर आहे, हे आपल्याला क्लीन करायचं आहे. आणि इथं आपल्याला दसऱ्याच्या निमित्त देवीचा जागर करायचा आहे. आतमध्ये मूर्ती आहे, तुम्हाला मूर्ती पण दाखवतो मी. तर हे बघा, अशा प्रकारे आता आपल्याला हा पूर्ण एरिया, इथलं सगळं उगवलेलं जे गवत वगैरे आहे ते सगळं साफ करायचं आहे. इथं पण घाण आहे. राहुल, दगडाखाली हात घालते पहिलं बघा. हा, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, येत्या एक दोन दिवसामध्ये नवरात्र उत्सव हा सण येतोय आणि हा सण म्हणजे आई अंबाबाईचा हा सण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. पण आम्हा दुर्गा सेवकांचा हा सण एक वेगळ्या प्रकारे आम्ही साजरा करत असतो, वेगळ्या ठिकाणी साजरा करत असतो आणि ते ठिकाण म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर आम्ही दुर्गा सेवक हे सगळे सण आमच्या गडकोटांसोबत साजरे करत असतो आणि ह्याच पार्श्वभूमीवर पण आज आलोय hadsar म्हणून एक किल्ला आहे जुन्नरमध्ये. त्या किल्ल्यावर अनामिका देवीचं एक मंदिर आहे, प्राचीन असं मंदिर आहे. ते मंदिर आत्ता बऱ्यापैकी पावसाळ्यात झाडं झुडपं वाढली असेल. ते मंदिर आम्ही स्वच्छ करणार आहे आणि ही स्वच्छता मोहीम नेमकी कशी आहे आणि नेमकं आपण ह्या स्वच्छता मोहिमेच्या माध्यमातून काय संदेश देणार आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. हिंदवी स्वराज्यातील Gadkot ही आपली मंदिर आहेत आणि त्यांची सेवा करणे आम्हा दुर्गा सेवकांचे आद्य कर्तव्य आहे आणि ह्या कर्तव्यात आम्ही कधीही कसूर करत नाही. तर मित्रांनो, आज आपण जी स्वच्छता मोहीम घेतली या मोहिमेसाठी साधारण एक पन्नास ते साठ दुर्गसेवक आज आले ते आणि आमचं नशीब एवढं भारी आहे की आज बिलकुल पाऊस नाही, पण चिखल खतरनाक आहे. हो, चिखलात अडकलं की लफडच आहे. तर पाऊस नसल्यामुळं आपण जे काम करायला आलोय, जे दुर्ग संवर्धन कार्य करायला आलोय ते मस्त होणार आहे अशी तर आत्ता तरी अपेक्षा आहे, कारण थोडं थोडं ऊन पडतंय पण वाट प्रचंड अशी चिखलाची झाली. तर असा संपूर्ण असा खतरनाक चिखल आहे. आपला पी एम भाईने अशी ते वाट काढली, सेफ झोन आहे का चेक करून मग आपण तिकडे जायचं. आणि नुकताच पावसाळा आता संपत आलाय, तर आजूबाजूचे झाड जर बघितले आपण तर एकदम असं भारी वाटतं. पूर्ण असं आहे ना, एकदम परिसर हिरवा हिरवा झालाय, जबरदस्त. कुठं तिकडे कुठं
बिबट्यांची भीती.
आणि त्यात ह्या परिसरामध्ये बिबटे असतात. अजून आम्हाला एक पण दिसलं नाही. आज बघू, आपला आवाज बिवाज ऐकून त्याला वाटत असेल मित्र मित्र आले.
प्रीतीच झुल झुल पान. आईला गमबूट आणायला पाहिजे, डायरेक्ट चिखलात गेलो.
मागाशी मागच्या साईडला चिखलातून आपण आलतो, आता अशी मस्त झाडा झुडपातून वाट आहे आणि मस्त असं वाटतंय.
ये जरा इकडे.
तर अशा प्रकारे आता आपण वरती आलोय, पायरी मार्ग आता चालू झालाय आणि आपण दोन शिलेदार जरा फोटोशूट करते ते, त्यामुळे मला आराम करायला थोडासा वेळ भेटेल.
नाही झाला फोटो.
तर असा तो इथून जुना आणि प्राचीन पायरी मार्ग असं चालू झालाय. तर आपल्याला ना अशा कोरीव पायऱ्या इथं बघायला मिळतात आणि भरपूर उंच अशा पूर्ण दगडात कोरलेल्या अशा. आणि ह्याच पायऱ्या पूर्ण ती जी कपार आहे अशी कपार गेली तिथून पूर्ण पायऱ्या वरती जातात. आणि तिथेच आपण एक मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी एक सागवानी दरवाजा सुद्धा लावला होता. तर मित्रांनो आत्ता ह्या पूर्ण पायऱ्या चढून आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या इथं आलोय. आणि जर तुम्ही हा दरवाजा बघितला तर काही वर्षापूर्वी आम्हीच म्हणजे आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांनी अथक मेहनत करून हे दरवाजे इथपर्यंत आणले. आणि तुम्ही याचं रूप बघा किती सुंदर दिसतंय. जसं पूर्वीच्या काळी या गडकिल्ल्यांना वैभव होतं तसंच ह्या दरवाजांमुळं हे वैभव प्राप्त होतंय. पण आपण फक्त दरवाजे लावूनच थांबत नाही, तर ह्या गडकोटांवर अनेक सण सुद्धा साजरे करत असतो. आणि त्याच निमित्ताने आता आपले पोरं वरती गेले ते बराच वेळ झाला, आपण सावकाश वरतीच होतो आता पूर्ण. तर आता पहिलं पोरांना भेटू आणि मग बाकीचं नियोजन लावायचं आपल्याला. आता ही आपली संपूर्ण मोहीम साधारण आठ ते दहा तास चालणार आहे. हो मजा आहे.
कसली?
होय हे पण उपटू जाताना. हा इथलं क्लिअर करू म्हणजे हार घालायला काय अडचण नाही राहणार.
वा, अशा सुंदर अशा कोरीव पायऱ्या या गडावर बघायला मिळतात. तर इथं हे महादेवाचं मंदिर आहे आणि असं गवत वाढले इथं आपल्याला दिसत असं नाही, अशी रोपटी पण वाढले ते. ह्याने आपली जी मूळ वास्तव असते हिला धोका निर्माण होतो, त्यामुळे आपली दुर्गसेवक पूर्ण गवत काढते ते. ह्या जायला बघा इकडं.
खांद्यावर घेऊन दोघा जणांनी खांद्यावर घेतलं.
खांद्या उभं राहू दे दोघं जण साईडला धरते.
वैभव सर मंदिराकडे कोण गेले?
मंदिराकडे आपलं शंकरन प्रथमेश गेले, चौघजण गेले. झाला तर इथलं आपण निघूया आपण. वरती झालं की झालं, पुढचं घेतलं हो.
इथलं काढलं सगळं. मंदिरातलं आतमध्ये साफ केलं का काय?
आतमध्ये नाही.
तुमच्या बॅगेत काही गोड खायला आहे का रे?
गोड नाही.
गोड पाहिजे भाऊ, ते ठेवून टाक, नको ते गोड. माप बिप घेतली ना.
ए बॅगा घेऊन जाऊ आपापल्या.
तर आम्ही वरती यायच्या आतच आपले मंचर साईडचे जे दुर्गसेवक होते ते ऑलरेडी अगोदर गडावर जाऊन थांबले होते. तर त्यांनी महादेवाचं जे मंदिर होतं त्याच्यावर जे गवत उगवलं होतं ते संपूर्ण असं गवत काढले. आता आपण चाललोय अनामिका देवीच्या मंदिरामध्ये. दसऱ्याला आपला त्या ठिकाणी जागर आहे देवीचा.
पहिला आपण असतो इथं भाऊ, तुला माहिती.
अशा खूप साऱ्या गाया आज आपल्याला इथं चरताना दिसतात. हे बघा, प्रचंड शंभर एक तरी असतील राव. होय, आल्या कुठून असतील त्या? सॉरी हा, पळताच येणार नाही, मागं लागलो कुठल्या काय.
माझ्याकडे सेफ झोन आहे, तांडकं बघून मागं सरतो.
अरे आपण मागच्या वेळेस इथं हार बनवत होतो है ना,
इथं हार बनवत होतो आतमध्ये सगळे चक्कर.
आज जाता येते का? चल बरं थोडं थोडं पुढं. तर हे संपूर्ण मंदिर आहे, हे आपल्याला क्लीन करायचं आहे. आणि इथं आपल्याला दसऱ्याच्या निमित्त देवीचा जागर करायचा आहे. आतमध्ये मूर्ती आहे, तुम्हाला मूर्ती पण दाखवतो मी. चल जात असेल तर, नाही तर एक काम कर, दगड टाक दोन चार आणि मग जाऊ आतमध्ये आपण. पुढे टाक, टाक पुढे टाक, पुढे टाक, पुढे टाक.
लांब पुढे लांब तिकडे लांब
हा वय वय इथे एक टाक अजून एक. हा गेला खाली.
लेफ्ट साईडने
तर हे असं पूर्ण परिसर, हा मंदिर परिसर खराब झालाय. हे पूर्ण असं इथं बहुतेक गाय वगैरे जाऊन हे झालंय. आणि ही अनामिका देवीची मूर्ती आणि ह्याच देवीचा जागर करण्यासाठी आपण आज हा पूर्ण परिसर साफ करणार आहे. आणि इथं आपला इथंच गोंधळ करतो आपण. तर आता आपण सगळी पाहणी केली आहे आणि नेमकं काय काम करायचं आपल्याला. आता पहिलं थोडासा नाश्ता वगैरे करू, काहीतरी खाऊ आणि त्यानंतर आपली मोहीम पुढं कंटिन्यू करू. चला शंकर भाऊ, हा लई मोठा चिखल आहे रे.
आपलं हे आणलं ना
हा,
ए धर, हे घे. अरे घे ना थोडं.
अरे खा रे इकडे या. पप्पा तुम्हाला पप्पा तुम्हाला काय जेवायला नेणार नाही.
अरे एक काम करायला कुठं चालला तू?
तर हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला हा पूर्ण एरिया इथलं सगळं उगवलेलं जे गवत वगैरे आहे ते सगळं साफ करायचं आहे. इथं पण घाण आहे. आता इथून आपण असं क्लीन करणार आहे. पूर्ण हा परिसर आपला आपल्याला क्लीन करायचा. प्रथमेश, हे जे दगड आहेत ना ह्याच्यावर फक्त सावकाश, कारण पावसाळा झालाय, हे असं तर खाली येतं कुठेतरी पडायचं दगड.
हो, ते खालच्यांना सांगा फक्त इथं थांबू नका म्हणून.
हा, फक्त थांबायचं असेल ना आतमध्ये मंदिरात थांबा, मागच टाक मागच टाक. ऐक की तू तिकडची साईड चालू कर, म्हणजे पीएम इकडे मोकळा करून टाकेल.
अय.
भाऊ हात टाकताना सावकाश.
हात टाकताना सावकाश बर का, हातावर पडल. लावायचे त्याच्या खड्ड्यात टाकून द्या.
भाऊ त्या मधल्या खड्ड्यात टाकून द्या, आपल्याला नंतर वापरता येतील ते.
ते काढायचं आणि गवत ते काढायला चालू करायचं.
राहुल दगडाखाली हात घालते पहिलं बघा. हा
हा घ्या. असं होतं. असे जर काम केले आज
नाही ते कसं ना जरा पुढे सरकव.
वैभव तुटते तिकडे डायरेक्ट.
तुटतात काय काय
फर्स्ट एड पण घरी राहिली.
भाऊ, ते असं कॅमेरा इकडे टाकलं ना, लय भारी सीन येईल माहिती आहे का?
काय शंकर, किल्ल्यावर तुला रस्ता विसरला राव.
अरे तुला अजून पाणी नाही आलं का? ये इकडे, चल पुढे. धर इथं खाली घे, चल.
तर असं इथं संपूर्ण परिसर चिखलानी भरला होता. वरती सुद्धा अशी भिंतीला खूप मोठ्या प्रमाणात घाण होती.
देवीला.
तर आता आपण भिंती वगैरे इथं पुसून घेतल्या. देवीला पण खूप, देवी पण अशी खूप घाणीच्या ह्याच्यामध्ये हे होती, फुल गाळ्यानी भरली होती. आणि हा इथला सगळ्या पसार आहे बघा. आता एवढंच राहिलं आपलं. तर मित्रांनो, साधारण एक तीन ते चार तास झाले आपली पोरं एकदम खतरनाक असं काम करत होती. आता जर तुम्ही माहोल बघितला तर एकदम जबरदस्त झालंय, पूर्ण स्वच्छता या मंदिराची झालेली आहे. तुम्ही हे बघा, फक्त मंदिर दाखवा आतमध्ये. हे पूर्ण असं मंदिर होतं, घाणीमध्ये अडकलं होतं, फुल कचरा वगैरे सगळं होतं इथं. ते सगळं काढलं आणि त्यानंतर मागच्या साईड जर बघितलं असून तुम्ही कामाच्या अगोदर कशी होती, तर आता बघा.
तिथून पुढे आपण.
तर आता ह्या अनामिका देवीचं मंदिर आपण पूर्णपणे साफ केलंय आणि इथून पुढं हनुमानाचं एक मंदिर आहे, आता ते सुद्धा साफ करण्यासाठी आपण तिकडे जाणार आहे. तर मित्रांनो, आपण गडावर आल्यानंतर सर्वात प्रथम महादेवाचं मंदिराच्या इथं जे रान वाढलं होतं ते आपण काढलं. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल की अनामिका मातेच्या मंदिरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घाण होती, आपण ती सुद्धा काढली. आणि आत्ता इथे एक हनुमानाचं मंदिर आहे, तर या मंदिराची पण आता आपण स्वच्छता केली आहे. आणि आता इथून पुढे आपण चाललोय गडाच्या पायरी मार्ग आहे, तिथं पण खूप मोठ्या प्रमाणात आता गवत साठलंय. आता ते पूर्ण गवत आपण काढणार आहे. तर बाकीचे हे तीन मंदिरांचं तर काम आपलं झालंय, आता लवकरात लवकर जाऊन आपण तिकडचं काम पूर्ण करू.
तर मित्रांनो, एक साधारण पाच ते सात तास झाले आपली मोहीम चालू होती. आत्ता मोहीम ही आपली संपली आहे, पण मोहीम अशा ठिकाणी येऊन संपली जसं की आपण मगाशी ह्या किल्ल्यावरून पायरी मार्गाने वरती जात होतो, तर या पायरी मार्गाच्या दोन्ही साईडला झुडपं आली होती आणि कदाचित त्या झाडा झुडपांमुळे ज्या पायऱ्या होत्या त्यांना काही हानी पोचली असती, म्हणून आपण जी संपूर्ण झाडं होती बाजूची ती काढली. तर आता आपली ही मोहीम थांबते आणि येणाऱ्या दसऱ्याला ह्याच गडावर आपण दसऱ्यानिमित्त जे मागाशी मंदिर साफ केलं त्या मंदिरामध्ये आपण देवीचा जागर घालणार आहे आणि गड पूजन करणार आहे. तर असा दसऱ्याच्या दिवशी भव्य दिव्य कार्यक्रम या गडावर आपण करणार आहे. तर जे हा व्हिडिओ बघत असतील आणि ज्यांना या दसऱ्याच्या सोहळ्याचा पुरेपूर असा आनंद घ्यायचा असेल आणि आमच्या दुर्ग संवर्धन कार्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर आपलं खाली कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव नंबर टाका. आम्ही तुम्हाला तुमच्याशी संपर्क साधून तुम्हाला आमच्या समूहामध्ये दुर्ग संवर्धन कार्य करण्याची एक संधी उपलब्ध करून देऊ. जय शिवराय. दसऱ्याला नक्की या.